श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोमवारी म्हणजेच 14 जुलैला आलेली आहे आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. या आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गजानन संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. या दिवशी पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असतात. या तत्वांमध्ये आपण जर आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, आपल्या घरातील व्यक्तींसाठी, मुलांसाठी काही प्रभावी उपाय जर केले, काही प्रभावी सेवा जर केल्या तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यातलाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला सोमवार आषाढ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय जर आपण केला तर शत्रू नावालाही उरणार नाही, आपल्या घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपेल असा हा प्रभावी उपाय आहे. या अतिशय प्रभावी योगामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. आषाढ महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये पृथ्वी तलावरती जे विष्णू तत्व असतात तर ते जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि त्याच वेळेस ज्या या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असते आणि या तत्वांचा आपल्याला फायदा मिळावा, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे हे उपाय सांगितले जातात. त्यातलाच हा मसूर डाळीचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. सोमवारी आषाढ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला अगदी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे. त्यानंतर भगवान श्री गणेशांची मूर्ती आपल्याला एका तामणामध्ये ठेवायची आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. श्री गणेशाच्या मूर्तीवरती पंचामृत किंवा पाण्याच्या साहाय्याने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करू शकतात किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण देखील करू शकतात.
त्यानंतर श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला एका पाटावरती लाल रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. गणेशाच्या मूर्तीला तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गोड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण जरी केला तरीही चालेल. सकाळ संध्याकाळ श्री गणेशाची आरती करायची आहे. 21 दुर्वा अर्पण करायचे आहे. आणि अशा प्रकारे जर आपण श्री गणेशाला प्रसन्न करून घेतलं तर नक्कीच आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होण्यासाठी लवकर मदत होऊ शकते. तर आता मसूर डाळ जी असते ना, तर बघा लाल रंगाची असते आणि जी मसूर डाळ आहे तर ती कोणाचा कारक आहे तर मंगळ ग्रहाचं कारक आहे. आणि आपला जर मंगळ ग्रह खूप स्ट्रॉंग असेल तर जीवनामध्ये कधीच कोणता शत्रू हा आपल्याला त्रास देत नाही किंवा कधीच कोणत्याच अडचणीही आपल्याला येत नाही. त्यासाठीच आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा उपाय आपण कशासाठी करतो तर आपल्या घरामध्ये जर सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल, आपल्या पतीची मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, घरामध्ये आपल्याला शत्रूंचा त्रास जो आहे तर तो जाणवत असेल, शत्रू हा ओळखीचा किंवा अनोळखी असला तरी त्याचा त्रास हा आपल्याला होत असेल, त्याचबरोबर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्याचं जर यश, त्याचं फळ हे आपल्याला जर मिळत नसेल, त्याचबरोबर माता लक्ष्मी ही जर आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, श्री गणेश जे आहे तर ते बुद्धीचे देवता मानले जातात. माणसाकडे बुद्धी आली की रिद्धी सिद्धी आणि लक्ष्मी हे आपोआपच आपल्याकडे येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला श्री गणेशांना प्रसन्न करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये एकोपा नसेल, त्याचबरोबर पती पत्नी मुलांमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये कोणतंच काम करण्याची आपल्याला इच्छा होत नसेल, घरामध्ये सतत आपल्याला अडचणी आणि दुःख आपल्यासमोर येत असतील, अशा ह्या आपल्या ज्या काही अनेक समस्या असतात तर हे ज्या काही आपल्या सर्व समस्या अडचणी आहेत ना, तर त्या दूर होण्यासाठी आपण हे जे काही आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात जे काही उपाय सांगितलेले असतात तर ते करत असतो. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कसा करायचा आहे ते आपण बघूया. सकाळीच तुम्हाला 11 वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता सकाळी जर शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही 4 नंतर जरी हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर थोडीशी मसूर डाळ जी असते ना तर ती घेऊन यायची आहे. आता त्याचबरोबर ही मसूर डाळ कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा खराब झालेली अशी अजिबात नको. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने केलेले उपाय हे नेहमी आपल्यासाठी फलदायी ठरत असतात. मसूर डाळ किती घ्यायची आहे आपल्याला, तर आपल्याला एक मूठभर मसूर डाळ घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट ही तुम्ही प्लास्टिकची सोडून कोणतीही घेऊ शकता, तांब्याची, पितळाची किंवा स्टीलची जरी घेतली तरीही चालेल. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक जे आहे तर ते कुंकवाच्या साहाय्याने तुम्हाला काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ही जी आपण डाळ घेतलेली आहे तर ती डाळ तुम्हाला त्या स्वास्तिकवरती ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या डाळीवरती एक दिवा आहे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे तर तोच दिवा तुम्हाला त्या डाळीवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला थोडासा गूळसुद्धा सोबत ठेवायचा आहे. त्याचबरोबर तिथे बसून तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, एक वेळेस तुम्हाला गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा करायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी तुम्हाला तिथे बोलून दाखवायच्या आहेत आणि नंतर दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत प्रज्वलित राहून द्यायचा. दिवा शांत झाला की त्यानंतर दिवा उचलून घ्यायचा. आता दिवा जोपर्यंत प्रज्वलित असणार आहे तोपर्यंत आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर त्या सर्व डाळीमध्ये जे आहे तर ते समाविष्ट होणार आहे. त्यानंतर दिवा उचलून घ्यायचा आहे. दिवा स्वच्छ करून परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. डाळ आणि जे आपण गूळ घेतलेला आहे तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीजवळ जायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो प्रसाद आहे म्हणजेच डाळ आणि गूळ जे आहे तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला पाठीला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आपल्या घरामधील जे काही दोष, दुःख, अडचणी, संकटे आहेत तर ते सर्व या उपायामुळे दूर होणार आहे. कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवता हे विराजमान असतात आणि आपल्या मनातील इच्छा ही 33 कोटी देवी देवतांपर्यंत ही नक्कीच पोहोचत असते. तर असा हा उपाय करून बघा, तुम्हाला फायदा होईल. आता जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.